हे कशातून चालायला लावलंय मला तू, कशातून चालायला लावलंय? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. आणि सकाळ सकाळ बघा कामाला जायचंय मला आणि माकाड मला उशीर करते, धिगाणं घालते किती बी, पळते इकडं पळते तिकडं. ओय गो. काय म्हणले? इंजेक्शन नको?
हा आता येतो
इंजेक्शन तर घ्यायचं. दोन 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 इंजेक्शन.
हो, चालतं, पाठवून द्या. काय नाही, ह्याला पाठवून द्या 2 दिवसांनी. हा पट्टीचा नाही तर चेकला
मी जाईन पळून.
कुठं पळून जाशील आणि किती लांब पळशील?
गोळ्या बिळ्या
गोळी खाल्ली ना, इंजेक्शन घाबरत.
गोळी घरी गेलं घेते इंजेक्शन.
गोळ्या बिळ्या गोळ्या इंजेक्शन
हे तर बघ किती माणसं आहेत. माणसं टाकं घ्यायला नाही म्हणत नाही, पण तू इंजेक्शन नाही म्हणते.
काय नाही.
तुम्ही डॉक्टर आहेत का सांगा.
हा, मी डॉक्टर आहे.
काय करतो?
आलोच इंजेक्शन घेऊन.
नाही जाऊ.
आता
तोंडाचं दुखणं बाजूला राहिलं नाही, ताप कसं काय आला?
मग ती तापच की तापासाठीच.
नाव काय मामा? दिनेश पवार ना?
ये जी भैया, धूप से काले पड़ते हैं? काला होता है आदमी धूप से? होता है. आप तो बहुत क्या बोलते उसको, <laughs>
क्या पता.
लॉलीपॉप बना रहे हो ना? ठीक है, मी करतो पेमेंट, मी करतो ना. मी केलं असतं. जाऊ दे आता, तू केलं. <laughs> ते मांजर बघ, मांजर बघ. एवढी मोठी पोरगी आणि एवढीच इंजेक्शनला नको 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 करीत होती. हा,
काय एवढं मोठी हो मेजर सुद्धा, आर्मीतले मेजर सुद्धा इंजेक्शनला घाबरतात. का मी काय एवढं मोठी आहे काय?
अरे पण इंजेक्शनला कोण घाबरत?
हा,
बघा, मी माझ्या हाताने घेतो.
तुम्ही घ्या बरं इंजेक्शन बघू. का घेतलंय काय माहित.
आता सलाईन कोण लावला होता एक लास्ट टाइम?
गोळ्या पण खायच्या का?
पण बरं वाटायला लागलं का नाही?
हा.
मग आता दणकून जेवायचं आणि रटून झोपायचं.
हा, हो.
आता बिंदास झोप. हे असं असते, दवाखान्यातून आलोय, मस्त असं चायनीज आणले. आता रट्टून चायनीज खायचं रट्टून. ओके मध्ये नियोजन आहे.
हम्म.
वा, दुखणंच पळून जाणार तुझं बघ.
हम्म.
चला आता आता मी खातो चायनीज. गौरी हिला माझ्या गौरी बघा कुठं शिरली दिसते का? आणि काय खाते ते गौरी? कसल्या राड्यात शिरली आहे गौराबाई.
गवत बघा तुम्ही किती डोकं इतकं गवत आहे. हे झालं ते दुसरं बघा कुठं गेले. हे दुसरं येड चाललंय sir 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 करीत. बाकी नाही गवत खरंच लय भारी. हा वाव लका आज म्हणजे भारीच आहे की हा? मस्तच. आली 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 आली, कशी बघते माझ्याकडे. अंडा रा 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 रा. हरनो गौरे यार, कवर बी बसू शकता ना माणूस इथं. कवर बी असलं भारी आहे ना. वरती जरी ऊन असलं तिथं गार वाटतं, एकदम गार भारी. या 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 चला बाबा नो, इचू काट्याचं काय सांगता येत नाही इथं. एखादा बाबराव यायचा खाल्ला गपकन. आलं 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 येड. झाड सगळं उपटून टाकलं, बघितलं का? किती त्रास घेतलाय म्हणजे किती राग येतोय अंगावर दावा आहे ती. निघाल तिकडं लेकराकडे. काय काय माकडे. चल. हम्म. चल बारक्या लेकरांवर रोबाब करते काय का? वासर हागलं ना ते. तुझ्या माईला तुझ्या बघू काय तुझ्याकडे बघू घरात घुसतो काय होय रे? तुझ्या माईला तुझ्या, तुझ्या माईला तुझ्या. हा टोक टोक गेट लावू काय आता?
मित्रांनो, आजचा दिवस आपण दुपारूनच घरी आलो होतो. निकिताच दुखत होतं, निकिताला दवाखान्यात नेलं होतं. पण आज जी घटना घडली ना, अजितदादा पवार हे गेले. खरंच आपल्याला राजकारणातलं जास्त माहिती नाही, पण त्या माणसाबद्दल बरंच ऐकलं होतं. सो जे काय असो, त्यांना एकदम मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली. आणि दुसरं म्हणजे अतिशय महत्त्वाचं की पुढचा टाईम कुणाचा कसा असू शकतो हे कुणालाच माहिती नाही. त्यामुळं जेवढं जगता येईल ना तेवढं जगून घ्या. मी तर माझ्या हातावर टॅटू बी काढलेला आहे बघा, life is short, live it. आयुष्य खरंच छोटं आहे. पाण्याचा आपल्या मराठीत लई मोठी म्हण आहे की पाण्याचा बुडबुडा कधी फुटन कुणाला सांगता येत नाही. त्यामुळं तुम्हाला जेवढं जगता येईल ना तेवढं जगून घ्या. माणसं जपा, लय महत्त्वाचं आहे, ही खरंच लय महत्त्वाचं आहे. बाकी धन्यवाद.